तुका म्हणे तैसा,
तुका म्हणे तैसा सज्जनापासून, तुका म्हणे तैसा सज्जनापासून,
म्हणे तुका म्हणे तैसा सज्जना पदो, तुका म्हणे तैसा सज्जना पासोनी.
तुका म्हणे तैसा सज्जनापासून, तुका म्हणे तैसा सज्जनापासून.
पाहता गुण मिळेचिना,
पाहता गुणा मिळेना,
पाहता गुण मिळतीना,
पाहता गुणा
मिळतीना, टिपा नाही पाती.
पोटी अंधकार, दिवा नाही वाती पोटी अंधकार.
ए तुका म्हणे तैसा सज्जना पासोनी, पाहता गुण मिळतीना,
तुका म्हणे तैसा सज्जनापासून,
पाहता गुण मिळतीना, मिळतीना, मिळतीना. किती सुंदर आहे. जगद्गुरु तुकोबाराने सांगावं, तुका म्हणे तैसा सज्जनापासून. तुकोबाराने जगाच्या मालकानं विघ्नहर्त्याचं वर्णन करावं. अरे या पृथ्वी तलावृत्ती गणपती बाप्पा सारखा देवच नाही, नाहीच देव. हा, किती सुंदर आहे.
पाहिजे मेन म्हणजे.
देवाची नाव एवढे आहेत, रूप एवढे आहेत. अनंत रूपे अनंत वेशी देखिला म्या त्यासी, बाप रखुमा देवीवर खून बनली कैसी. किती आहे? अरे ज्या रूपात बघाल त्या रूपात गणपती तुम्हाला दिसेल. गणपती काय बुद्धीचं दैवत आहे. शुभ कार्याला गणरायाची सेवा केल्याशिवाय कार्य संपन्न होत नाही. पुढे बोला. हा, का असं कधी झालंय? घराचा मुहूर्त काढलाय आणि डायरेक्ट कुदळ मारली, झालंय? नाही नाही नाही. आधी गणपती. कुठलंही शुभ कार्य असू द्या, अरे लगीन जरी ठरवायचं म्हटलं तर सुपारी पुढे ठेवायला लागते. हा, त्याशिवाय कृपा होत नाही हरी महाराज. हा, एवढं सोपं नाही देवाची कृपा आपल्यावरती होणं. ठराविक लोक, ठराविक देव, कमी वेळात लवकर पावणार देव. हा, किती सुंदर. गणपती बाप्पाकडे बघत असताना विचारपूर्वक बघा, सेवा करताना अशी सेवा करा. अरे गणपती सारखा या पृथ्वी तलावरती बुद्धीचं दैवतच नाही. ज्याला असं वाटतंय आपली बुद्धी फास्ट आणि तेज करावी, पहिल्यांदा गणपती बाप्पाच्या पाया पडा. चला, हा नका लय काय करू. हा, त्याला आवडणाऱ्या गोष्टी किती सुंदर आहेत. हा, काय गणपतीला आवडतंय? हराळी, मोदक, जास्वंदीचं संपलं. दुसरं काय आवडलं का कोणाला? म्हणलं एक किलोभर सोनं दे मला. हा, का कोणाला म्हणला एकरभर माझ्या नाव कर बाबा, मी तुला पाहतो लगेच. अरे काय देवाला आवडणाऱ्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. अगदी सज्जनातला सज्जन गणपती बाप्पाकडे बघितलं जातं. जेवढ्या लवकर तापतं तेवढ्या लवकर कमी होतं, तापतं सुद्धा लवकर. हा, गणेश पुराणामध्ये सांगितले, कैलासावरती गणपती बाप्पा खेळता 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 पाय घसरला आणि गणपती बाप्पा गोलटत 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 एका झाडाला जाऊन थटलं. हे चंद्रानं बघितलं आणि चंद्रानं बघितल्यानंतर चंद्राचं काही तोंड राहिलं नाही, गप हसायला लागलं जोरात. ते हसणारा चंद्र बघितला, म्हणले का हसतोय रे? म्हणले केवळ कसला आहेस तुझं, तुला वजन सांभाळा येईना, पोट केवढं आहे? म्हणले लंबोदर. हा, मग तुला कसं जमनच तुला. भगवान गणपतीला राग आला, म्हणले अरे मग शंकराचं पोरग आहे, हा, अरे मी देव आहे, बुद्धीचं दैवत म्हणून माझ्याकडे बघितलं जातं, तुम्हाला हसतेस वे? ए जा, तुझं तोंड बघील ना तो चोर होईल. गणपतीनं शाप दिला. त्या चंद्राला सुधारायचं बंद झालं, ते वरण खाली आलं. ए बाबा, तुझं तोंड बघितल्यावर तो चोर होणार आहे म्हणतोय हा. हा, माणसं त्याला चोर म्हणणार आहे ती, मग माझं तोंडच काळं झालं ना आता. म्हणले देवा असं करू नका, माझ्यावर कृपा करा, माझ्या तोंडात एखादा गेला असेल शब्द, देवा ऐका, माझ्यावर कृपा करा. दुसऱ्या मिनिटात गप झालं. पुन्हा त्याला आशीर्वाद दिला, बस चल जाऊ दे, महिन्याला महिन्याला तुला बघितल्याशिवाय आता नाही आरती होयाची, वाहन पचायचं नाही त्यासनी, पचल चांगलं तुझं तोंड बघितलं म्हणले.
काय शाप पण दिला आणि त्याला क्लिअर पण एका मिनिटात केला, पण तो शाप अजून लागू आहे, ध्यानात ठेवा. हा, गणपती बसायच्या दिवशी जर चंद्र बघितला तीनशे पासष्ट दिवसात कसला पण चांगला महाराज असू द्या, त्याला एकदा का होईना माणसं त्याला चोर म्हणल्याशिवाय राहणार. माझ्या आलाय प्रसंग म्हणून नाना एक दिवस आला राव, मी म्हणजे पहिल्यांदा कीर्तन करायला टू व्हीलरवरनं जायचो, टू व्हीलरवरनं. आणि आता सिमेंटचा रस्ता आलेच झालाय, मी वीस पंचवीस वर्षापूर्वीच सांगतोय. वीस पंचवीस वर्षापूर्वी मी टू व्हीलरवरनं प्रवास करायचो, खडकाळ रस्त्यातनं गेलो. एक दिवस असं गावाला जाताना कार्यक्रमाच्या जवळ पोचलो, पोचत होतो, गाव पुढं दिसतंय या डोळ्यानं, पुढं लाईट दिसत्या. आणि मी गाडी चालवत असताना पाऊस आला, पुढं तो रस्ता व्यवस्थित दिसला नाही, कॉर्नर, आणि माझी गाडी घसरली. गाडी जशी घसरली तसा मी खाली पडलो चिखलात. आता चिखलात पडल्यानंतर पुन्हा गाडीला किका मारतोय मारतोय मारतोय, गाडी चालू होईना. पण खाली पडल्यानंतर मी मला राहवलं नाही, म्हटलं काय लेका देवा पुढच्या गावात कीर्तन करायचं आहे, मी पडलोय. मी असं वर बघितलं, काय असं बरं आहे का, आणि वर चंद्र दिसला. परत डोक्यात टूब आली, लेखा आजच्या दिवशी चंद्र बघितल्या वर्षात एकदा तरी महाराज माणसा माणसं त्याला चोर म्हणते ती. मी चंद्राकडे बघितलं, खाली खाली बघितलं आणि गणपती बाप्पाला म्हणलं, देवा अरे आतापर्यंत माझ्या कारकिर्दीत पंधरा वर्षात मी कुणाच्याकडे असं वाकून सुद्धा बघितलं नाही, तू मला भरपूर दिलंयस देवा. आता चोरीचा आळ माझ्या येणार का तर शंभर टक्के येणार, पण मी तुझी सेवा करतो या, मोठा झटका देण्यापेक्षा बारकुसनाच दे, एवढंच व म्हणलं. गाडी चालू होईना, गाडी स्टँडला तिथं लावली आणि रानात व निघालो होतो. रातचा एकटाच मी असं रानातनं निघालो, शेतातनं जाता जाता भुईमुगाचं चांगलं मोठंच्या मोठं झाड हे रान दिसलं, भुईमुगाचं ढाळच, शेंगा शेंगा त्याला चांगल्या. हा, मी आपला गेलो, म्हटलं आता इथनं तिथपर्यंत जायसर मोकळं जाण्यापेक्षा चार शेंगा तरी असाव्या. मी अव गेलो, मी नुसता रानात खाली उतरलो आणि खाली वाकलो, असा त्या भुईमुगाच्या डहाळ्याला नुसता हात लावण्यास आणि त्या रानाचा मालक येण्यास एक गाडबीड झाली. त्यानं लांबनं बघितलं, तो म्हणला आजचा बुवा आहेस वय? मी म्हणलं हो. चोरी करून तुझ्या बापानं कीर्तन केलं होतं का?
देवाला म्हणलं बरं झालं देवा, भुईमुगाच्या डहाळ्यावर खपिवलंच मला, आणि एकटाच होता म्हणून बरं झालं. ह्यानं जर अख्ख्या गावात बोबाटा केला असता तर घोटाळा झाला असता. मेलो ठारा विठाला. पण येते बरं का वेळ कोणावरील.